नमस्कार, मी सचिन सोनवणे, कृषी क्षेत्र अधिकारी. आज महाबीजच्या शिवारफेरी अंतर्गत कोल्हापूरमधील शेतकरी सर्जेराव आप्पा पाटील, अ, राहणार किसरूळ, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर येथील एक कृषीभूषण शेतकरी आहेत. ते महाबीजशी मागील वीस वर्षापासून सानिध्यात आहेत. त्या- ते अ, बीजोत्पादन कार्यक्रम, हिरवळीचे खतं, जैविक खतं तसेच इतर मा- गहू, हरभरा इत्यादी पिकांच्या माध्यमातून ते महाबीजशी अ, संलग्न आहेत. तर ते आज आपल्याला त्यांचे अनुभव कथन करतील.
नमस्कार. गेले वीस वर्षे मी महाबीज अ, यांच्या सानिध्यात आहे. गेली पंधरा वर्षे बीज उत्पादनाचं काम करत आहे. बीज उत्पादनाचं काम करीत असताना दोन हजार अठरा साली राज्यातील नाविन्यपूर्ण प्रयोग उन्हाळी नाचणीचं सीड्स प्रोग्राम आम्ही आम्ही पंधरा शेतकऱ्यांनी घेतला. त्याच्यामध्ये उत्तमरित्या उन्हाळ्यामध्ये चांगल्या प्रकारे सीड्स प्रोग्राम घेऊन महाबीजला बियाणे उत्पादन करून देण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये nagli आणि वरई या दोन व्हरायटीचं बीजोत्पादन करून आम्ही महाबीजला पुरवठा केला समरमध्ये. त्याच्यानंतर महाबीजचे काही असे वेगळे प्रोग्राम आहेत की दुर्गम भागामध्ये भाताचे उत्पादनं घेतले जातात. त्याच्यामध्ये इंद्रायणी आणि फुले समृद्धी या दोन्ही वाणाचं बीजोत्पादनाचं काम कोल्हापूरच्या पश्चिम भा दुर्गम भागामध्ये घेतलं जातं आणि अनेक शेतकऱ्यांना ते बियाणं घेतल्यानंतर मोठ्या प्रमाणावर फायदा झाला. आणि त्याचेच ब- एक नाविन्यपूर्ण असं उदाहरण सांगायचं झालं तर डोंगर कपारीवरती धनगर समाज आहे. त्या धनगर समाजांना महाबीजच्या अधिकाऱ्यांनी भेटून त्यांना तिथं बियाणे उत्पादन करण्याचं, भाताचं आणि इंद्रायणी आणि फुले समृद्धी या वाणांचं बि बियाणे उत्पादन करून ज्या लोकांना कुठलाही प्रकारचा रोजगार नाही अशा लोकांना तिथं महाबीजनं काम देण्याचं आणि चांगलं पैसे मिळवून देण्याचं काम केलं. त्याच्यानंतर महाबीजची जी संपूर्ण जैविक उत्पादनं आहेत, उदाहरणार्थ ट्रायकोडर्मासारखं आहे किंवा अ, बाकीचे उत्पादन आहेत, त्याच्यामध्ये मूळ कुजवा किंवा अनेक रोगप्रतिबंधक असे जैविक उत्पादनाचा फायदा झालेला आहे. त्याच्यानंतर महाबीजचे जे आजचे इथं शिवारपेरी आहे, त्या शिवारपेरीमध्ये उत्तम असं वेगवेगळ्या हरभरा, गहू, ज्वारी, बाजरी किंवा अ, जनावरांना चारा पिकं अशा वेगवेगळ्या उत्तम प्रकारे असं अ, सादरीकरण केलेलं आहे. त्याबद्दल मी महाबीजचे सर्व अधिकारी किंवा यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.